पौष अमावस्या आणि श्रवण नक्षत्र एकत्र आल्यास महोदय पर्वणीचा योग येतो. यावर्षी असा योग सहा वर्षांनी आलेला आहे. त्यामुळे गावोगावच्या ग्रामदेवता, तरंगदेवता, पालखी व रयतेसह भाविकांनी तीर्थस्नान केलं. उपवडे येथील देव तब्बल पन्नास वर्षांनी, तळपुळास आणि मांडुकली येथील देव तब्बल पस्तीस वर्षांनी महोदय पर्वणीत समुद्र स्नानाचा लाभ घेण्यासाठी तीस ते पन्नास किलोमीटरपेक्षा जास्त अंतर पायपीट करीत आले होते. यंदा सकाळी आठ वाजून दोन मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत तीर्थस्नान योग असल्याने भाविकांनी तुफान गर्दी केली. यापूर्वी चार फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये महोदय पर्वणीचा योग आला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड, कुणकेश्वर, मालवण, आचरा, वेंगुर्ला, शिरोडा, आरवली या सागर किनारी हा तीर्थस्नानाचा लाभ हजारो भाविकांनी घेतलेला आहे. वेंगुर्ल्याचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर, श्रीदेवी सातेरी, श्रीदेव पूर्वस आणि तरंग देवता तीर्थस्नानासाठी आल्यानंतर देवाचे स्थान झाल्यानंतर हजारो लोकांनी तीर्थस्नानाचा आनंद घेतलाय.
योग असा आला की आमचे देवस्थानाची जी राठी असा, मी उपवडे गावमधून बाळा दळवी ग्रामस्थांच्या वतीने आणि पाहुणे रवळनाथाच्या आशीर्वादाने मी बोलतो आहे. तर आमचा गाव म्हणजे नवीनच राठी चालू झाली आणि वेंगुर्ल्याचे इथे संबंधित लोकांनी आमच्याशी संपर्क साधला आणि त्यानंतर आमच्या गावान ग्रामस्थांनी पिलग्यान सर्व विचार केला आणि त्याच्यावर आम्ही निर्णय घेतला यायचा. आणि खरोखरच आम्हाला एवढा चांगला अनुभव आला येता येता की वेंगुर्ल्याचे चांगले आमका सहकारी भेटले आणि त्यांच्या मार्गाने आम्ही आता ते मार्ग पुढे चालत चालत आलो. आणि त्याच्यामुळे इथे ज्यावेळी आम्ही पन्नास वर्ष आमका होऊन गेले, आता इथे आल्यावर आमची राठी इथे आल्यावर जवळजवळ पन्नास वर्षे झाली. त्याच्यातले काही लोक याच्यात असतील पण तशी त्यांना आठवण नाही की आम्ही कुठे आलो, कसं एवढं पन्नास वर्षात ते थोडेसे वयस्कर झाल्यामुळे विसरून गेले.
किती किलोमीटर पायपीट करत इकडे
आम्ही सात किलोमीटर पायपीट करत आलो आणि गावाकडनं निघालो तिथे तीन किलोमीटर, टोटल असे दहा किलोमीटर आम्ही चालत आलो.
साधारण किती रयत आलेले आहे तुमच्या?
जवळजवळ साडेतीनशे रयत माझ्यासोबत आज आहे.